अफजल खानाचा वध ही घटना महाराष्ट्राच्या इतिहासातील एक रोमांचकारी घटना आहे. उंच आणि शक्तिशाली अशा अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बौद्धिक चातुर्याने ठार मारले. नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण अफजल खानाचा वध या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. विजापूरचा राजा आदिलशाह होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या सर्व क्षेत्रावर आधिपत्य मिळवले होते. सोळाशे एकोणसाठमध्ये विजापूरचा राजा आदिलशहासाठी छत्रपती शिवाजी महाराज जणू एक संकट होते. त्याला समजले होते की जर छत्रपती शिवाजी महाराजांना संपवले नाही तर ते आपल्यासाठी धोकादायक असू शकते. यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा केला गेला होता, परंतु त्यामध्ये त्याला यश मिळवणे कठीण झाले होते. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचे वध करण्यासाठी अफजल खानाची पाठवणी केली गेली. तो दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठचा. अफजल खान रणनीती बनवण्यात पटाईत होता. त्याने यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी राजे यांची सुद्धा हत्या केली होती. त्याने आपल्या सैन्यासह वाटेत येणारे गाव आणि सर्व मंदिरे उद्ध्वस्त करत वाईपर्यंत पोहोचला आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटावण्यास बोलवले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज मी आपल्याला घाबरलो आहो आहे, मी तिथे येणार नाही, आपणच प्रतापगडाला या, असा निरोप धाडला. अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचला. तिथे त्यांच्या भेटण्याची व्यवस्था केली गेली. भव्य शामियाना उभारला गेला. प्रतापगडाच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज होते. कोणत्याही सैन्याला तिथपर्यंत पोहोचणे खूपच अवघड होते. अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याचा निरोप पाठवला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्या अफजल खानाची घातपाती स्वभावाची जाणीव होती. भेटीसाठी कोणतेही हत्यार कोणाकडेही नसतील आणि दोन्ही पक्षाचे अंतर दहा अंगरक्षक असतील. त्या अंगरक्षकापैकी एक शामियानाच्या बाहेर थांबेल अशी अट ठरली. भेटीच्या वेळी अफजल खान वेळेआधीच शामियान्यात पोहोचला. शामियाना मोठा होता. निशस्त्र भेटायचे असे ठरले होते. तरीही अफजल खानाने आपल्या अंगरख्याखाली कट्यार लपवून ठेवली होती. अफजल खान काही कटकारस्थान करून घातपात करेल ह्याचा अंदाज छत्रपती शिवाजी महाराजांना आला होता. म्हणून त्यांनी देखील आपल्या अंगरख्याखाली चिलखत घातले, जिरेटोप घातली आणि शिरस्त्राण घातले आणि मुठीत सहज न दिसणारी अशी वाघनखे लपवली होती. दोघांचे वकीलच बरोबर असतील असे ठरले होते. अफजल खानाची उंचीपुरी देहयष्टी होती. तरीही छत्रपती शिवाजीराजे न घाबरता शामियानात पोहोचले. शिवरायांना बघून या शिवबा, आमच्या मिठीत या असं म्हणत अफजल खानाने मिठी मारण्यासाठी हात पसरविले आणि त्यांना जवळ बोलवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मिठी मारली. अफजल खानाने त्यांना आपल्या बाहुपाशात घेण्याचा प्रयत्न केला आणि अफजल खान लपविलेल्या कटारीने छत्रपती महाराजांच्या पाठीत वार केला आणि आपल्या काखेत दाबण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज पूर्वीपासूनच सावध होते. अफजल खानाच्या प्रहाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुठीतील वाघनखे काढून त्याच्या पोटात घुसवून त्याच्या
कुंभस्थ गुरु कुंभी वलयपति छत्रपति झञ्झापवन गर्वापहर विन्ध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रवर दुर्दण्ड जित दुर्दण्ड भटकति छत्रपति शत्रु प्रवर विच्छेद कर भीमार्जुन प्रति दिग्विजय डङ्कानिनद घण्टारवतुषित छत्रपति स्वजन विद्रोहि गण विध्वंसव्रतमति छत्रपति
आतड्याच बाहेर काढल्या आणि त्याला ठार केले. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध आपल्या बुद्धिकौशल्यतेने केला. अफजल खानाने जोराने किंचाळले आणि दगा दगा म्हणत आकांत केला.
छत्रपति शत्रु प्रवर विच्छेद कर भीमार्जुन प्रति दिग्विजय डङ्कानिनद घण्टारवतुषित छत्रपति सङ्घस्वजन विद्रोहि गण विध्वंसव्रतमति छत्रपति आत्म कुम्भीनिकर कुम्भस्थ गुरु कुंभी वलयपति छत्रपति झञ्झापवन गर्वापहर विन्ध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रवर दुर्दण्ड जित दुर्दण्ड भटकति छत्रपति शत्रु प्रवर विच्छेद कर भीमार्जुन प्रति।
विजय डङ्कानिनद घण्टारवदुषित छत्रपति सङ्घस्वजन विद्रोहि गण विध्वंसगतमति छत्रपति कुम्भीविकर कुम्भस्थ गुरु कुम्भीवलयपति छत्रपति झञ्झापवन दर्पापहर विन्ध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रवर दुर्दण्ड जित दुर्दण्ड भटकति छत्रपति शत्रु
त्याच्या आवाजाला ऐकून बाहेर उभारलेला सय्यद आत आला. अफजल खानाला ठार झालेले बघून त्याने दांडपट्ट्याने छत्रपती शिवाजी महाराजांवर हल्ला केला. तोपर्यंत जीवा महालाने त्यांच्या वाराला निष्फळ करून त्याच्या हातावर वार केला. सय्यदला ठार मारून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणाचे रक्षण केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा असे सुद्धा म्हणतात. झाडीत लपलेल्या सर्व मावळ्यांनी अफजल खानाच्या सैन्यावर हल्ला करून त्यांना पळवून लावले. इतिहासात हे युद्ध प्रतापगड युद्ध म्हणूनही ओळखले जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय शिवराय.